महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सांगायचं झालं तर एक माझी त्यांची ओळख एक निष्णात क्राईम ऑफिसर म्हणून आहे. म्हणजे त्यांना क्राईम अँड क्रिमिनलचा इत्यंभूत माहिती, या भागातली माहिती होती, आहे आणि राहणार अशी अशी त्यांची प्रचिती होती. परंतु आज जे कार्यक्रम पाहिला, त्यांचा जो आप्तेष्ट, त्यांचे मित्रमंडळ पाहून खरंच हेवा वाटेल कोणालाही. इतके मित्र मंडळी, परिवारातले लोक त्यांना या अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमासाठी आले पाहून कोणालाही हेवा वाटेल. मुळात तसा माणूस राहायला पाहिजे, ती माणुसकी राहायला पाहिजे, तरच तुमच्याबरोबर तुमचे लोक, तुमचे मित्र, तुमचे आप्तेष्ट येतात. त्यामुळे अशा या कार्यक्रमासाठी मला सुद्धा आवर्जून राहण्याचा मौका मिळाला, त्याबद्दल मी सोनटक्के साहेबांचा मनापासून आभार मानतो आणि त्यांना आणि त्यांच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे मित्र आणि रिटायर ACP श्रीमान बालाजीराव सोनटक्के साहेब. खरं म्हणजे साहेबांची माझी एक मागच्या 15-20 वर्षांची ओळख आहे आणि साहेबांनी चार्ज केला पाचोडचा, त्यानंतर मी सुद्धा केला पाचोडचा चार्ज. तेव्हापासून साहेबांच्या कामाची पद्धत बदलली. प्रोफेशनल पोलीस अधिकारी कसा असावा त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे सोनटक्के साहेब. आणि आता आम्ही दोघंही सेवानिवृत्त झालो आणि दोघं योगायोगाने एकाच ठिकाणी पोलीस प्राधिकरणला सध्या आम्ही सेवेत आहोत. तर या आमच्या असा दिलदार मित्रांना माझ्या मनापासून शुभेच्छा.